ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, वसंतराव नाईक, सुधाकरराव नाईक, माता जिजाऊ भीमाई रमाई, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, ज्या ज्या महापुरुषांनी समानतेचा पुरस्कार केला अशा सर्वच महापुरुषांना या ठिकाणी मी त्रिवार वंदन करतो. आज आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व, आपल्या सर्वांचं युवा नेतृत्व, ज्याला कृतिशील सैनिक, अभ्यासू, कर्तृत्ववान असं नेतृत्व उद्याचे आपल्या सर्वांचे भावी आमदार. कारण मला माहित नाही, परंतु बरेच जण म्हणतात दादा तुमची काळी जीभ आहे, तुम्ही बोललं ते खरं होतं. आणि म्हणून अशा भावी आमदाराला, अशा एका स्मार्ट नेतृत्वाला, एका उभरत्या नेतृत्वाला या ठिकाणी भीम टायगर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष नात्याने या ठिकाणी मी शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत. पहिल्यांदा आदरणीय ययाती भाऊंना माझा शेळके परिवार या देशातील समस्त भीम टायगर सेनेच्या वतीने वाढदिवसाच्या निमित्ताने हार्दिक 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 आभाळभर शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी मी माझ्या दोन शब्दाला सुरुवात करण्यापूर्वी या ठिकाणी खास करून विचारपीठावर जे उपस्थित मान्यवर आहेत, दीपकजी आसेगावकर साहेब, किशोरदादा कांबळे, श्याम पाटील, सदबाराव मोहटे, सुरेश धनवे, आमच्या पांडेताई, गुलाने ताई, चौनेकर साहेब, शिंदे साहेब, वडते साहेब, राठोड साहेब, जोगीन साहेब, देशमुख साहेब, सरनाईक साहेब, समोर जेवढे उपस्थित आहेत ते ययाती भाऊंना चाहतात, अशा सर्व चाहताना माझा जय भीम, जय सेवालाल, जय जिजाऊ, जय बिरसा, जय अण्णाभाऊ. भाऊंना शुभेच्छा देण्यापूर्वी मला एक गोष्ट आठवली, तुम्हाला कदाचित माहीत असेल नसेल, रनिंग माझं बावन्न वर्ष आणि बावन्न वर्षामध्ये मला एखाद्या राजकीय नेत्याला शुभेच्छा देण्याचा फार दुर्मिळ योग योग येत असतो. मला आठवत नाही याच्यापूर्वी मी कुणाला दिले की नाही ते. त्याचं सर्वात मोठं कारण, कारण बाकी मी राजकारणी बघितले, मी उदाहरण देतोय. माझ्याकडचा एक राजकारणी गावामध्ये आला, दोन माणसं भानगड करतात आणि त्यांच्यात एक स्पर्धा लागते. एक म्हणते हा चंद्र आहे, दुसरा म्हणतो हा सूर्य आहे. एक म्हणतो चंद्र आहे, दुसरा म्हणतो हा सूर्य आहे. तितक्यात राजकारणी माणूस आलेला आहे. दोघे म्हणतात एक थांब बेटे, आपण एक काम करूया, आपल्या नेत्याला विचारूया सूर्य आहे का चंद्र. नेता जवळ आला, या दोघांनी विचारलं, सांगा साहेब आमच्या दोघात वाद चालला, सूर्य आहे का चंद्र, तुम्हीच सांगा सूर्य का चंद्र. हा राजकारणी, याला वाटलं सूर्य म्हणावतं एक माणूस नाराज, एक मत कमी होईल. चंद्र म्हणावतं एक कार्यकर्ता नाराज, एक माणूस कमी होईल, एक मत कमी होईल. राजकारण्यांनी आयडिया केली आणि त्याला म्हटलं, येडे आहात का बे, मी काय तुमच्या गावचा हो का म्हणे, मला काय माहिती. मी एवढ्यासाठी सांगलं, ययाती भाऊ एक असं व्यक्तिमत्व आहे, खऱ्याला खरंच आणि खोट्याला खोटं म्हणणार. मी खरंच त्यांना भाग्यवान समजतो की जेव्हा जेव्हा महाराष्ट्राचं नाव निघेल देशाच्या पातळीवर, जेव्हा जेव्हा राजकारणाचा विषय निघेल, या महाराष्ट्राच्या राजकारणाचा विषय नाईक घराण्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. आणि त्या घराण्यामध्ये भाऊनी जन्म घ्यावा, खरंच काहीतरी त्यांनी पुण्य केलं असेल, यात तीळ मात्र शंका नाही. म्हणून मला चार ओळी आठवल्या, आपण सर्वांनी मला सहकार्य करायचं आहे. त्या चार ओळी अशा आहेत. मी आल्यापासून बघतो भाऊला की इतकी प्रचंड गर्दी भाऊला म्हणजे सत्कार करण्यासाठी. आमच्या इकडली पद्धत माहित आहे, नेत्याला कार्यकर्त्याला पुष्प आणून द्यावं लागतात, हे घे मला दे, हे घे मला दे, हे घे मला दे. नाही मजा करत नाही, चार पाचशे पहिलेच आणून ठेवतात. गणपत आला का रे जायच्या हॉलमध्ये गुच्छ घेऊन ये, त्याचा एक माणूस ठरलेला. परंतु एक तासापासून बघतो की भाऊला काय लोक प्रेम करतात आणि सर्व जाती धर्माचे, की प्रचंड गर्दी भाऊला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी. तर भाऊ ह्या नुसत्या शुभेच्छा नाहीत, माझा दावा आहे की ह्या लोकांनी तुम्हाला दिलेले पुष्प नुसत्या वाढदिवसाच्या शुभेच्छा नाहीत, तुमचं कौतुक नाही, तर ह्या शुभेच्छा सगळ्यांनी तुम्हाला आमदार करण्यासाठी घेतलेली जबाबदारी आहे. मला एक उदाहरण आठवलं, एकोणीसशे बहात्तर आणि एकोणीसशे एकोणऐंशीचा काळ होता. आपल्या हायकोर्टाचे न्यायाधीश होते चंद्रशेखर शंकर धर्माधिकारी, आणि मग त्यांच्या सत्काराचं आयोजन नागपूर या ठिकाणी केलं होतं. आणि केल्यानंतर त्याचे अध्यक्ष हायकोर्टाचे मुख्य जज होते, ते धर्माधिकारी साहेबांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त शुभेच्छा देताना काय म्हणतात की बघा धर्माधिकारी साहेब, हे तुमच्या गळ्यात जेवढे हार पडलेत ना हार, शब्दाकडे लक्ष द्या, एक हायकोर्टाचा मुख्य न्यायाधीश हायकोर्टाच्या न्यायाधीशाला वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देत असताना म्हणतो की हे बघा धर्माधिकारी साहेब, तुमच्या गळ्यात एवढे मोठे जे हार पडलेले आहेत ना, हा तुमच्याशी केलेला सौदा आहे. भाऊ, मी जबाबदारीने बोलतो मी की ज्यांनी ज्यांनी भाऊला पुष्प दिलेलं आहे, ज्यांनी ज्यांनी भाऊला दिलेलं आहे, या ठिकाणी सांगतो सगळ्या कार्यकर्त्यांनी भाऊ सोबत केलेला सौदा आहे, भाऊ सोबत करारनामा आहे, भाऊ सोबत घेतलेली जबाबदारी आहे. कोणती काही करेल, रक्ताचं पाणी करेल, पण भाऊला आमदार केल्याशिवाय सोडणार नाही. काय बरोबर आहे की नाही? हातवरी करा. म्हणजे दुसरे कोणी घुसलं का विरोध पार्टीला काही सांगता येईना. दोन्ही काम होतात आमचे, चेक करणं होते, एक एका दगडात दोन पक्षी मारणं म्हणतात ना. आणि म्हणून भाऊला शुभेच्छा देण्यापूर्वी हार तर ट्रेलर होता, भाऊ या शुभेच्छा ट्रेलर आहेत, पिक्चर केव्हा दिसणार? जे जे भाऊचे चाहते आहेत त्यांनी फक्त या ठिकाणी फक्त मी असा हात वरे केले की फक्त शुभेच्छा म्हणायचं. मी जेव्हा हात असा वरे करेल तेव्हा सर्वांनी शुभेच्छा म्हणायचं, कारण आजचा वाढदिवस हे फक्त ट्रेलर आहे, पिक्चर या ओळीमधून करणार आहे भाऊसाठी. आलं का लक्षात? सगळ्यांनी पोटातून आवाज काढायचा, कॅमेरे फिरवायलो आम्ही, नंतर बघणार आम्ही, म्हणजे बाहेरलं कोणी होतं का ते काही सांगता येत नाही. आणि म्हणून चार ओळी अशा आहेत, तुम्ही शुभेच्छा म्हणायचा. हात वर केल्यानं आम्हा सर्वांच्या मना आम्हा सर्वांच्या मनापासून इच्छा, आमच्या सर्वांची मनापासून इच्छा, भाऊंच्या उत्कर्षासाठी सर्वांच्या सदिच्छा. वाढदिवसानिमित्त सर्व कार्यकर्ते म्हणतात भाऊला आमदार करूनच आम्ही भाऊला देईल, आम्ही भाऊला देईल, आम्ही भाऊला देईल, आम्ही भाऊला देईल. ते बी योग लवकर येणार आहे. एवढे भाऊ तुम्ही आजच निघाले हो. एक गुन्हेले पन्नास करा, दोन लाख मतदान राहिले. मी कॅल्क्युलेट करत होतो, मी काय मजाक नाही साहेब, मी बसल्या बसल्या कॅल्क्युलेट करत होतो. दुसरे लोक म्हणजे विषयच नाही ते, आहे की नाही? मायानो आणि बहिणीनो, जाता जाता एवढंच सांगतो की असं कर्तृत्व आणि नेतृत्व मी एक सांगतो तुम्हाला, मी मला काही जण ओळखीत असतील, मी गाढवाला गाढव आणि वाघाला वाघ म्हणणारा माणूस आहो, परंतु भाऊची माझी प्रेम पहिल्या दिवशी भेट झाली ना, मी तेव्हा त्याला I love you म्हणून टाकले. तू येईल म्हणा, काही विषय नाही. त्या काय वाजवायचा काय म्हणजे हातगावला बघितला काय लोक काही नसताना काय त्याच्यामध्ये युगो असा, मी तू रमखान आहो, मी हे आहो. अरे जेव्हा भाऊ ज्यांना नाईक घराण्याचा इतिहास आहे, जेव्हा रेस्ट हाऊसला आले एकच चेअर होती मोठी, आम्ही भाऊला विनंती करतो तर भाऊ बसा, शेवटपर्यंत बसले नाही. याला म्हणतात संस्कार. खरं सांगा तुम्ही मला, काही अपवाद जर लोक सोडले तर राजकारणात संस्काराचा काही संबंध येतो का?
परंतु खरंच ती गोष्ट भाऊकडून शिकायची होती. आणि म्हणून तुम्हाला आपल्या मतदारसंघाचं सोनं करायचं असेल, परवा काय झालं माहिती आहे का, एकाला असंच निवडून दिलं, त्यांनी चांगल्या मतदारसंघाचा बिहार करून टाकला. मग जापानवाले त्याच्या मतदारसंघात आले, भाऊ मानवतेच्या दृष्टिकोनातून आम्ही तुमच्या बिहारचा जापान करू म्हणे.
उमेश
तो अतिशहाणा होता, तो त्या जापानवाल्यालाच काय म्हणला माहित आहे की नाही, तसं नाही म्हणे, तुम्हीच जापान आम्हाला द्या, आम्ही त्याचा बिहार करू म्हणे.
आजो आजो कॅमेरा चालत चालत भगम टाइम चालू भगम टाइम चालू.
आणि म्हणून खऱ्या अर्थाने आपल्या पुसद मतदारसंघाचा जापान करायचा असेल तर आपण सर्वांनी भाऊच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी प्रत्येकाने शपथ घेतली पाहिजे की आजपासून मी प्रत्येक घरात जाऊन, प्रत्येक जाती धर्मात जाऊन भाऊच्या कार्याची माहिती सांगेल, तोपर्यंत मी शांत बसणार नाही कुठपर्यंत, जोपर्यंत भाऊ आमदार होत नाही.
हा टाइम तर तुम्ही चालत चालत.
आणि म्हणून जाता जाता परत मला दोन ओळी आठवल्या, एवढ्या सांगतो आणि मी या ठिकाणी थांबतो. त्या दोन ओळी अशा आहेत, माझ्या भाषणाचा शेवट मी या ठिकाणी परत सांगतो, भीम टायगर सेना कोण्याही राजकीय पक्षाशी संबंधित नाही. याचा अर्थ असा नाही की चांगले माणसं राजकारणात जाऊ नये. भाऊ सारखा जातीसाठी माती खाणारा, प्रत्येक जातीसाठी माती खाणारा माणूस विधानसभेत जात असेल, हा दादासाहेब शेळके. माझं प्यार क्या तो डरना क्या, काय काम आहे बरं, मला लोक काय म्हणतील काय घेत नाही. मी ओपन भूमिका करायलो. आमचे जिल्हा प्रमुख किशोर दादा आहेत, शंभर टक्के भाऊला आमदार करण्यासाठी तुमच्या सोबत नाही, भाऊ तुमच्या पाठीमागे नाही, तर एक पाऊल पुढे भीम टायगर सेना असेल, एवढा शब्द मी या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी देतो. आणि परत दोन ओळीला तुम्ही आवाज काढायचा. पहिल्यांदा आवाजामध्ये पावर दिसला नाही, आता मात्र पावर आला पाहिजे. त्या दोन ओळी अशा आहेत की तुम्ही म्हणायचं फक्त करणारच. शेवट एक दहा सेकंदाची लाईन आणि स्टेजवर या माणसाने करणारच, करणारच, करणारच हात वर केला की बिना टावरची रेंज धरायची नाही. सगळ्यांनी आता ताकदीनं पहिला आवाज मला बरोबर वाटला नाही, तुम्ही सुद्धा कार्यकर्ते सगळे आपण भाऊला चाहणारे माणसं आहोत. आणि म्हणून त्या ओळी अशा आहेत, आपण करणारच म्हणायचं वर हात केल्याने मतदारसंघाच्या हितासाठी कोण आपले लाडके भाऊ मतदारसंघाच्या हितासाठी वेळ आली तर मरणारच, मतदारसंघाच्या हितासाठी भाऊ वेळ आली तर मरणारच. म्हणून तर मतदारसंघाचे लोक म्हणतात भाऊला आमदार करणारच. आणि मी प्रेमापोटी आलो बरं, एक लक्षात घ्या. आणि आपण सर्वांनी सुद्धा यावर्षी भाऊला काढायचं. ओके, जय सेवालाल, जय भीम, जय जिजाऊ, जय बिरसा, अजून काय, जय सेवालाल, जय सर्वच महापुरुष.